तुम्हाला पाहिजे तेवढी व्हिडिओची स्पीड तुम्ही वाढवू शकता. आज पहाटेपासूनच घरदारं दिव्यांच्या रोषणाईत चमकत होते. दारात सुबक आणि सुंदर अशा रांगोळ्या काढल्या जात होत्या. घरात उटणं, बदाम तेल आणि मोती साबणाचा सुगंध दरवळत होता. चिल्ल्या पिल्ल्यांची किलबिल आज लवकरच चालू झाली. कुणाच्या घरी घाई गडबडीत करायच्या राहिलेल्या बेसनाच्या लाडवांची बांधणी चालली होती, तर कुणाच्या घरी सुचिरभूत होऊन एखादे आजोबा पूजा मांडत होते. कुणाच्या घरी सातच्या सूर्याला किलकिल्या डोळ्यांनी नमन करत दिवाळीची पहाट सुरू होत होती. पण ह्या सगळ्याचं गोजीला काय? ती नेहमीप्रमाणे पोलीस स्टेशनच्या कुंपणाच्या आत एक कोपरा धरून गाठोडं उशाशी घेऊन झोपली होती. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय असा त्यांचा बाणा असल्यामुळे की काय, त्यांच्यावर विश्वास ठेवून ती रोज रात्री इथे येऊन झोपत असे. आधी कधीतरी गावाच्या बस स्टँडवर झोपायची. तिथं काय घडलं काय माहिती. एकट्या बाईला कोणी कुठं थारा देतं का? गोजी असली तरी बाईच ते शेवटी. पण इकडे देखील तो तिला शोधत आलाच. पोलीस स्टेशन जवळ असून सुद्धा त्याला ती सापडली. काळ्या रंगाचा लाल डोळ्यांचा कुत्रा तो कुरकुरत भयानक टोकदार दात दाखवत, जीभ बाहेर काढून लाल टपकवत थोड्या अंतरावर उभा होता. गोजी पळू लागली. जंगलात झाडामागे लपत ती पुढे जाऊ लागली. पळून पळून तिच्या पायातील शक्ती गेली. तिला तहान लागली होती, पण ती थांबू शकत नव्हती. तो मागेच उभा होता. गोजी घाबरून मागे सुद्धा बघत नव्हती. तिला माहीत होतं की त्याच्या लाल भयानक डोळ्यात पाहिलं तर ती पूर्ण गोठून जाणार आणि तो तिच्यावर झडप घालणार. सगळी ताकद एकवटून ती पुन्हा पळू लागली. मोठी झाडं आणि त्यांचा खाली पडलेल्या पाचोड्याचा ढीग, त्यातून पाय काढत पडता पडता एका झाडाच्या मुळात ती अडकली आणि पाचोड्यात फसकन पडली. स्वतःला ती सावरून उठणार तेवढ्यात कुत्र्याने तिच्यावर झेप घेतली. गोजीने डोळे गच्च मिटून घेतले. ए जोगे, उठ. कुणाची तरी लाथ तिच्या पायाला लागली. थरथरत्या पापण्या हळूच वर करून तिने पाहिलं. हवालदारीन बाई काठी घेऊन उभ्या होत्या. उठतेस का नाही, का पाहिजे एक पेकाटात, असं म्हणून त्यांनी काठी दाखवली. चल, दिवाळीचं आवरायचं आहे आम्हाला इथं, निघ. आज हवालदारीन बाई काठापदराची साडी नेसून आल्या होत्या. पोलीस स्टेशन समोर रांगोळी काढायची म्हणून लवकर आल्या. गोजी आपलं गाठोडं घेऊन उठली आणि पायात झिजलेलं पॅरागॉन चढवून पाय घासत ती निघाली. पलटून हवालदारीन बाईकडं बघून ओशाळ हसली. तिच्या मनात आलं होतं, बाईंना सांगावं आज लिपस्टिक लावून झाक दिसत आहात. पण ती बोलली नाही. गोजी बोलत नसे. अगदी थोडकं, गरजेपुरतं, एक दोन शब्दाचीच वाक्य. त्यापेक्षा जास्त बोलायला गेलं तर तेवढ्यासाठी तिला कोणी जवळ तरी उभं करून घ्यायला पाहिजे. तिथून थोडं लांब सकाळी मोठा बाजार भरत असे. तिथे जाऊन ती थांबली, वडापाववाल्याची वाट बघत. त्याच्या गाड्याजवळच एक झाड होतं. त्याच्या मागे ती बसून राहायची. तो स्कूटीवरून आपल्या सामानाच्या पिशव्या घेऊन यायचा आणि स्टोव पेटून तेल उकळलं की एक छोटा वडा तळायचा आणि तो देवासमोर ठेवायचा आणि मग दुसरा वडा तळून कागदात घालून गोजीला द्यायचा.
आणि आपल्या पसक्या आवाजात तिला सांगायचा, निघ आता, गिरायकाची वेळ झाली. आज खूप वेळ झाला तरी वडापाववाला आला नाही. हवालदारीन बाई म्हणाल्या, दिवाळी आहे म्हणून आला नाही वाटतं. हवालदारीन बाईकडं होती तशी गुलाबी रंगाची आणि हिरव्या काठापदराची साडी आपल्यावर पण चांगली दिसेल असे गोजीच्या मनात येऊन गेले. त्याने आणून दिली होती एकदा. गुलाबी नव्हती, निळी होती, पण गोजीवर छान दिसत होती. उन्हाने रापलेल्या चेहऱ्यामागे कधी काळी एक गोरा गोमटा आणि कोवळा चेहरा होता. अगदी होऊन स्वतःच कात्रीने कापून बारीक केलेल्या केसांची कधी काळी चोपून वेणी बसत होती. त्यावाल्या गोजीवर छान दिसत होती ती निळी साडी. घरी मोठा आरसा नव्हता म्हणून त्याला घेऊन ती देवळात गेली. नमस्कार करायचं सोडून तिथल्या वर लावलेल्या आरशात ती स्वतःला निरखून राहिली होती. फटफट जोरात तिच्या कानाखाली वाजवला त्याने आणि ती भानावर आली. नवीन शूटिंग शर्टिंगचं दुकान उघडलं होतं थोड्या अंतरावर. तिथल्या पोरांनी 1000ची माळ फटाक्यांची लावली होती. लांबून कोपऱ्यातून एक एक फटाका फुटत मोठा आवाज करत आणि धूर सोडत तिच्याच बाजूला येत होता. घाबरून ती उठली. तिला कुठल्या दिशेला पळून जावं कळत नव्हतं. तरुण पोरं जग जिंकल्याच्या आविर्भावात त्या ठिणग्या आणि धूर पाहत थांबली होती. गोजीची उडालेली धांदल त्यांचं अजूनच मनोरंजन करत होते. आपलं गाठोडं घेऊन ती तिथून कशीबशी पळाली. पुढे जाऊन देवळापाशी जाऊन बसली. पोटात गलबलत होतं. खूप वेळ वाट पाहिल्यानंतर एक कुटुंब दिवाळी दिवशी देवीचं दर्शन घ्यायला आलं. ते आत गेले आणि देवळातला पुजारी बाहेर आला. त्याने गोजीला हाकललं.
त्याचंही बरोबरच होतं म्हणा. इतक्या मंगलमयी वेळेस लोकांनी प्रथम दर्शन घ्यावं ते देवाचं की गोजीचं भंगारलेलं तोंड पाहायचं. इकडे देवळात कुटुंबातल्या बाईने देवाला कुंकू वाहिलं, अगरबत्ती पेटून ओवाळून स्टँडमध्ये खोचली आणि मनोभावे नमस्कार केला. सोबत आणलेला फराळ भक्तिभावाने देवीला अर्पण केला. पोरांना नमस्कार करायला लावला आणि त्यांच्या डोक्याला अंगारा लावला. कुटुंबातल्या पुरुषाने सुद्धा मग नमस्कार केला आणि स्वतःला अंगारा लावला. कुटुंब बाहेर येऊन स्कूटरवर बसलं आणि देवळासमोर थांबलेल्या गोजीला वळसा घालून निघून गेलं. गोजी धीटपणा करून पुन्हा देवळाच्या आवारात गेली. पोटात पडलेली आग आपसुकच धीटपणा शिकवते. खायला दे अशी जोराची हाक तिने दिली. देवीने सद्बुद्धी दिली की काय म्हणून पुजाऱ्याने एक लाडू तिच्या हातात टाकला. चल आता चालती हो म्हणून हात उगारला. गोजीने तो लाडू झपकन मागे लपवला आणि तिथून पळाली. बाहेर येऊन एक कोपरा पाहून बसली. हातातल्या लाडवाकडं निरखून पाहू लागले. बेसनाचा लाडू नेहमी फक्त खोबऱ्याचा तुकडा मिळतो देवळात मागितला की. आज देवीच्या घरी पण दिवाळी आहे वाटतं. लाडवाचा छोटा छोटा तुकडा करून गोजी बराच वेळ तो लाडू चघळत राहिली. मग तिथून उठून दुसरीकडे निघाली. तिचा दिवस असाच असतो साधारण. एका ठिकाणी बसायचं, थोड्या वेळानं उठायचं आणि चप्पल घासत दुसरीकडे जायचं. खायला मागण्यासाठी ती कधीच घरांच्या गल्ल्यामध्ये फिरायची नाही. तिथं जोगवा मागणाऱ्या बायका जातात, देवाच्या बायका त्या. गोजीला असं दारात कोण उभं करून घेणार?
तिला कुठल्याच देवाने धाडली नव्हती. पैसे तांदूळ दिले नाही तर श्राप देण्याची शक्ती तिला देवाने दिली नव्हती. ती आपली खानावळी बाहेर मेवाड प्रेमच्या गाड्याजवळ अशा गर्दीच्या ठिकाणी जाऊन थांबत असे. गिराईक जाऊ नये म्हणून कोणीतरी पटकन तिच्या हातात काहीतरी देऊन तिला पिटाळत असत. मग जो काही तुकडा मिळाला तो घेऊन एखादा निर्मनुष्य कोपरा धरायचा, हातातलं खायचं आणि तिथेच डुलकी काढायची किंवा उठून चालत गावभर प्रदक्षिणा घालायची. गोजीच्या आयुष्यातला प्रत्येक दिवस फारच मोठा असतो, सरता सरत नाही. अजून कसलं देणं बाकी होतं तिचं इथं की काळ पण तिला घेऊन जात नव्हता. तिनं पत्नी धर्म निभावला नाही बहुतेक, म्हणून असावं असं. की आईबाबांचं निमूटपणे ऐकलं नाही म्हणून असावं. बाईनं तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करून संसार ओढायचा असतो हे जोगीच्या मंदबुद्धीला कुठून समजणार? बाईनं तोंड धापून बुक्क्यांचा मार सहन करत संसाराचा गाडा ओढायचा असतो हे गोजीच्या मंदबुद्धीला कुठून समजणार? आपलं बाई असणं तिला खूप उशिरा समजलं होतं. घरी येणारा लांबचा चुलता तिला कुठं कुठं हात लावतो, का लावतो ह्याचा उगम तिला कधी नीट झालाच नाही. रस्त्यानं येता जाता पोरं शिट्टी का वाजवतात हे तिला कळलं नाही. घरात एक फुटका आरसा भिंतीत बसवलेला होता. त्यात बघण्याइतकी तिची उंची नव्हती, नाहीतर ती दिसायला चांगली आहे म्हणून शेजारचा मुलगा तिच्याकडे बघून असतो हे तरी तिला कळलं असतं. असंच काही न कळता ती कळत्या वयाची झाली.
मंडळी, आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला मुळीच विसरू नका. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कोण जाणे पुढील कथा ही फक्त तुमच्यासाठीच बनलेली असेल. धन्यवाद.